चौरंगीनाथ यांचे हातपाय तोडून टाकलेत गडाच्या पायथ्याशी काही लोकांनी. आणि त्यांचे गुरु मत्स्येंद्रनाथ सप्तशृंगी गडाच्या पाणी शिखरावर आहेत. अंतर्ज्ञानाने कळलं चौरंगीनाथांना की माझे गुरु शिखरावर आहेत आणि त्यांची आणि मला आता भेट होणार नाही, मी कितका अभागी आहे, मला हे अवयव नाहीत. आणि म्हणून अंतःकरणातून गुरुचा धावा केला, ती हाक गुरुच्या हृदयाचा ठाव घेते. गुरुला कळालं आणि गुरुच्या हृदयातून प्रेमाचं त्या ठिकाणी प्रसव झालेला आहे. आणि ज्या वेळेस कृपा झाली शिष्यावर चौरंगीनाथावर, हातपाय नसलेल्या अवस्थेमध्ये चौरंगीनाथ सप्तशृंगी गडाचा संपूर्ण प्रवास करून आपल्या गुरूंच्या भेटीला गेलेले आहेत. ही संतांची कृपा आहे. ऐका, सामर्थ्याच्या दृष्टीनं विचार केला तर देव आणि संत उलट पक्षी संतांचं सामर्थ्य देवाच्या पेक्षा अधिक आहे. वैकुंठवासी प्रातस्मरणीय घुले बाबा सांगायचे, बुवा अहो देवाची सेवा केली की ती देवालाच मिळते, पण ऐका संतांची सेवा केली की संतही प्रसन्न होतात आणि भगवान परमात्माही प्रसन्न होतो. विठ्ठल विठ्ठल
हरा
आणि स्वरूपदृष्ट्या विचार केला तर देव आणि संत सुद्धा एक आहेत. ऐका, स्वरूप काय स्वरूप आहे असं म्हणतात, भगवान परमात्मा कैवल्य स्वरूपाचा आहे. श्रुतीमाता वर्णन करताना, देवाचं वर्णन करताना असं म्हणते, केवले निर्गुण येतो. परमात्मा कैवल्य अशा स्वरूपाचा आहे. जर देव कैवल्य स्वरूपाचा असेल तर आमचे संत महात्मे सुद्धा कैवल्य स्वरूपाचे आहेत. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा,
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
आपण स्वरूप पाहत आहोत, स्वरूप परमात्म्याचं जर कैवल्य स्वरूप असेल तर संत सुद्धा कैवल्य स्वरूपाचे आहेत. ऐका, परमात्म्याचं आणखीन एक स्वरूप आहे. भागवताच्या पहिल्या श्लोकामध्ये परमात्म्याचं स्वरूप सांगितलेलं आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं महा. तो परमात्मा सच्चित आणि आनंद स्वरूप आहे. जर परमात्मा सच्चिदानंद स्वरूप असेल तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मग म्हणे सर्वत्र सच्चिदानंदू कान होती ते. संत महात्मे सुद्धा सच्चिदानंद स्वरूपाचे आहेत. आणखीन परमात्म्याचं एक स्वरूप सांगतात, परमात्मा व्यापक आहे. व्यापक किती व्यापक आहे की परमात्मा जळी स्थळी काष्टी पाषाणी, विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. परमात्मा सर्व ठिकाणी व्याप्त आहे. हे जगत संपूर्ण परमात्म्यानं व्याप्त केलेलं आहे. पहा, परमात्मा जर इतका व्यापक असेल तर परमात्मा स्वतः सांगतात, अरे अर्जुना, संत महात्मे सुद्धा कमी व्यापक नाहीत. जयाचे चित्त गवसणी माझं व्यापक आते. या संत महात्म्यांचं चित्त इतकं विशाल आहे की मी व्यापक असणाऱ्याला सुद्धा त्यांचं चित्त गवसणी घालतं. गवसणी म्हणजे काय? हा, गवसणी मराठी शब्द आहे. गवसणी म्हणजे काय? हा मृदंग आहे का नाही महाराज? खोळ आहे का मृदंगाला? खोळ आहे, खोळ. हा, मृदंगाला खोळ आहे, खोळ खोळ आहे, खोळ. त्या मृदंगाची खोळ त्याला मृदंगाला घातली की मृदंग काय करतो? हा झाकला गेला का नाही? ती खोळ मृदंगाला जशी झाकते तसं संत महात्म्यांचं चित्त भगवान म्हणतात की मला झाकून टाकणार आहे. अर्थात संत महात्मे किती व्यापक असतील. परमात्मा तिन्ही काळातही परमात्म्यांची सत्ता आहे. परमात्मा या सृष्टीच्या अगोदरही होता, सृष्टी स्थापन केली त्यावेळी होता आणि सृष्टी लयाला जाईल त्यावेळेस परमात्म्याचं अस्तित्व राहणार आहे. संत महात्मे सुद्धा मागेही होते, आताही आहेत आणि समोरही राहणार आहेत. महाराज, गौणी वृत्तीने विचार केला तर देव आणि संत एक आहेत, सामर्थ्य दृष्टीने विचार केला तर देव आणि संत एक आहेत, आणि स्वरूपदृष्ट्या विचार केला तर देव आणि संत एक आहेत. पण महाराज, तुम्ही इतका अवघड अवघड सांगायला लागले, दुसरा दिवस आमच्या डोक्यावरून न जावं, थोडंसं कसं कथात्मक, थोडंसं सुटसुटीत करून सांगा. सांगतो म्हटलं थोडंसं भजन करा. विठ्ठला विठ्ठला. भगवान परमात्म्याचं सामर्थ्य अधिक आहे का की संतांचं सामर्थ्य अधिक आहे आपण पाहणार आहोत. ऐका, भगवान परमात्मा गोकुळामध्ये वृंदावनामध्ये राहत असताना एक दिवस भगवान परमात्मा गायी चारायला गेलेत. कार्तिक शुक्ल अष्टमीचा दिवस आहे. परमात्मा गायी चारायला गेलेत आणि गायी चारून आल्यानंतर ऐका, आपण स्वतःला सनातनी आणि म्हणून घेतो, हिंदू म्हणून घेतो.
आणि कधी कधी आपले मोर्चे सुद्धा निघतात की महाराष्ट्रातले कत्तलखाने बंद झाले पाहिजेत. पण मी विनम्र भावाने आपल्याला सांगू इच्छितो, कत्तलखाने बंद करा म्हणून आंदोलन करण्याचं काम नाही. आपल्या गोठ्यात, आपल्या घरासमोर गायी असणं आवश्यक आहे. आज 10-10 एकराचे कास्तकार आहेत, पण त्यांच्या आणि दावणीला बैल नाहीत हो. आज हिंदूंचे घरं नाही तर पूर्वीच्या काळी आपल्या घरी पाहुणे आले की अगोदर त्यांना गाईचं दर्शन व्हायचं आणि मग घरात प्रवेश होता. पण आपल्या घरात गायी नाहीत, गोठ्यात गायी नाहीत आणि त्याच्यामुळं हे कत्तलखाने सुरू झालेले आहेत. ऐका, भगवान परमात्मा स्वयं आणि जगाचा मालक असताना सुद्धा परमात्म्याने गायी चारल्यात. गायी चारत असताना परमात्म्याने पायात पायतन घातलं नाही आणि तिकडून आल्यानंतर, गायी चारून आल्यानंतर गायीच्या धुरांनी आणि खुरांनी जी धूळ उडाली ती परमात्म्याने आपल्या आणि मस्तकावर धारण केली. परमात्मा संध्याकाळच्या वेळेला गायी घेऊन येतात गोठ्यामध्ये, हातामध्ये गोदोहनी घेतात आणि दूध काढण्यासाठी निघतात. दूध काढायला जात असताना यशोदा मैया कौतुकानं पाहते की तनिक मेरो लाला तो अब बडे है गयो है, माझा लाला मोठा झाला आणि आता गाईचं दूध सुद्धा काढायला निघाला. कुतूहलानं आणि यशोदा माता पाहत होती. परमात्मा समोर जात असताना एक नवल घडलं. परमात्मा समोर गाईच्याकडे जात असताना एक नवल घडलं. परमात्म्याच्या आणि आडवीला राधा गेली. कोण गेली? राधा गेली, राधा. आणि राधा जशी देवाच्या आडवी गेली, देवाचं संपूर्ण लक्ष राधेनं केंद्रित केलं. महाराज भागवतामध्ये महाराजांच्या मुखातून आपण ऐकतात, भागवतामध्ये राधा शब्द आलेला नाही. का का आलेला नाही? तर त्याचं कारण असे की राधा शब्द उच्चारण मात्रोसे आणि शुकाचार्य महाराजांना 6 महिन्याची समाधी लागायची. किती महिने? 6 महिने समाधीत जायचे. आजही पहा तुम्ही, आपण जर अयोध्येला गेलो तर तिथं एकच गजर चालू आहे मंदिर झाल्यामुळं जय श्रीराम जय श्रीराम. काशीला गेलो तर बम बम बोले हर हर महादेव म्हणतात. पण वृंदावन धाम हे भगवान श्रीकृष्णाचं असूनही सुद्धा तिथं गोपाल भगवान भगवान की कृष्ण की जय असं कोणी म्हणत नाही. मग काय म्हणतात सगळे? राधे राधे. काय म्हणतात? काय म्हणतात?
राधे राधे.
जरा मला ऐकू येत नाही. काय म्हणतात?
राधे राधे.
हा, राधे राधे म्हणतात. आजही त्या ब्रजभूमीमध्ये वृंदावनामध्ये सर्व परिक्रमा करत असताना राधे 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 राधेचा जप करतात. आणि साधू संत सुद्धा ब्रजभूमीमध्ये फक्त राधेच्या चरणाची धूळ मागतात, जेणेकरून भगवान श्रीकृष्ण जुन्य आणि त्याच्या चरणाचा आश्रय आपल्याला द्यावा. राधे तेरे चरणों की श्यामा तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. राधेच्या चरणाची धूळ संत महात्मे मागतात, राधेची उपासना करतात. एक नजर कृपा की कर दो लाडली श्री राधे. फक्त राधाराणीची कृपा व्हावी याच्यासाठी ब्रजभूमीमध्ये अनेक साधू संत आणि वास्तव्याला आहेत, साधना करत आहेत. आणि ऐका, जशी राधा देवाला आडवी गेली, देव सुदबुद हरलेत. नामदेव महाराज वर्णन करतात, राधेला पाहोनी भुलले हरी. राधेला पाहता बरोबर देव स्वतःला विसरून गेलेत. हातामध्ये काय? गायीची धार काढण्यासाठी गोदोनी आणि निघालेत. समोर जातात, राधेकडं पाहतात, समोर जातात, राधेकडं पाहणं चालू आहे. शेवटी पुढे ठोकर लागली आणि ठोकर लागली, देवाला वाटलं गाय आली, देव खाली बसले, पण चुकीचा नंबर लागला, देव बैलाच्या खाली बसले. कुठं बसले? बैलाच्या खाली बसले. आणि राधे आणि महाराज यशोदा मातेनं पाहिलं की माझा लाला या आणि राधेला पाहून बावळा झाला. म्हणून यशोदा मैयानं डोक्याला हात लावून घेतला की आता काय करावं, हा बैलाच्या खाली बसला. आणि बैल कुठं दूध देतात का? आपल्याकडे देतात का दूध बैल? हा, पण एका गावात गेलो मी, माऊली महाराज, एका गावात गेलो तिथलचे आणि बैल दूध देतात. तर कसं काय बा? मी सप्ताहाला गेलो, लोकांनी सांगितलं महाराज तुम्हाला यांचं नाव कीर्तनातून घ्यावं लागते. म्हटलं बा मी कीर्तनातून काही नाव जास्त घेत नाही, ती आमची परंपरा नाही. नाही नाही, त्यांचं नाव घ्यावंच लागते, ते जर तुम्ही नाव घेतलं नाही तर पुढच्या वर्षी सप्ताहच होत नाही. मी एकच माणूस असा आहे आमच्या याच्यात गावात की त्याचं नाव घ्यावं लागते, त्याचा सत्कार करावा लागतो. एवढंच नाही, तो आला आणि त्यानं जर सांगितलं की महाराज बैल दूध देतो तर आम्हाला होच म्हणावं लागते. म्हटलं एकच गाव सापडले तर बैल दूध देतो म्हणून. विठ्ठल विठ्ठल. आता भगवान परमात्म्यानं पुढं पाहिलं तर गाय नाही बैल आहे. पण देवानं विचार केला की मी जर आता इथून उठलो तर हा माझ्या प्रतिष्ठेचा विषय. राम मंदिराच्या बाबतीत सर्वांना आमंत्रण आलं मंदिराच्या ट्रस्टच्या माध्यमातून आणि शंकराचार्यांनी ते नाकारलं. पण काय, मोठे माणसं एकदा स्टेटमेंट दिल्यानंतर मागे घेत नाहीत. आणि म्हणून असो, आता देवानं विचार केला की मी जर इथून उठलो तर माझ्या प्रतिष्ठेचा विषय, म्हणून देवानं यशोदा मैया पाहत असताना बैलाच्या काशेत हात घातला आणि काय नवल, गोदोनी भरून दूध सांडायला लागलं. ती दूध भरून सांडायला लागलं. त्यावेळेस यशोदा मैयाला आणि नवल वाटलं की माझा लाला नुसता मोठा झाला नाही, नुसता गाई ओळत नाही, तर माझा लाला फार मोठा जादूगार सुद्धा, यानं बैलाच्या काशातून दूध काढलं. चला, माझा दृष्टांत संपला. संत महात्म्यांच्या जीवनामध्ये चला. फाल्गुन वद्य द्वितीयेच्या दिवशी आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेलेत आणि गेल्यानंतर बऱ्याच वेळा आलेत. पण महाराज गेल्याची बातमी महाराजांची मुलगी भागीरथीला जशी कळाली, भागीरथी करी धावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा.
भागीरथी करे धावा, बाबा गेले पुण्या गावा, बाबा गेले पुण्या गावा, बाबा गेले पुण्या गावा.
भागीरथी आकांत करायला लागली, बाबा बाबा म्हणून धावत सुटली आणि इंद्रायणीत उडी मारली भागीरथीनं. भगवान परमात्मा आलेत, भागीरथीला वर काढलं. तुकाराम महाराजांना सांगितलं, महाराज अहो तुम्ही निघा, तुमची मुलगी आता वाचत नाही तुमच्या वाचून. तुकाराम महाराज आलेत. आल्यानंतर भागीरथीला आनंद झाला, बाबा आले बाबा आले, आनंद झाला. आणि आनंदानं महाराजांना घरी नेलं आणि सांगितलं, बाबा अहो तुमच्या मुलीचं लग्न झालं, ती स्वयंपाक शिकली आणि म्हणून तुम्ही माझ्या आजचे दोन घास खा. महाराजांनी सांगितलं, इतक्या लांबून आलो, जेवायसाठी थोडी काय आलो, काय बोलणं आहे तुझं सांग पटकन लवकर. त्यावेळेस ती म्हणजे, महाराज काही नाही, फक्त माझ्या आजचे दोन घास खावे, मी चांगला आणि उत्तम स्वयंपाक करते. महाराज म्हणतात काही हरकत नाही, लवकर काहीतरी बनव. लवकर होणारा स्वयंपाक कोणता आहे महिला मंडळी? हा, तुमच्याकडे माणसं सांगायला लागले याचा अर्थ बायापेक्षा माणसाला जास्त माहिती असं झाली असं मला हे म्हणायचं. तुम्हाला काय वाटलं? लवकर होणारा स्वयंपाक तरी तरी पहा तुम्ही महाराज तरी सांगायला लागले माणसं, पटकन सांगा. हा, बेसन चपाती नाही व माय. हे पहा, यायला शेवाळ्याचा भात जमतो का नाही, कसं सांगितलं आहे ना, <laughs> तरी धरल्याच गेले तुम्ही. शेवाळ्याचा भात, शेवाळ्याचा. आता ते शेवाळ्याचा भात महाराज आंधण ठेवलं पाण्याचं, त्यात तेलाचा काटा टाकला, त्याच्यात काय थोडंसं मीठ वगैरे टाकलं, ते पाणी गरम झालं, त्याच्यात शेवाळ्याचा भात सोडला आणि सोडून ते पाणी झारून घेतलं. पण ते तसं गोड लागत नाही शेवाळ्याचा भात, वरून त्याच्या दूध लागते, तूप लागते, साखर लागते. तर तूप राहू द्या, पण कमीत कमी दूध तर लागेल ना, बाबा वरून आले म्हटल्यावर. भागीरथी तांब्या घेऊन सगळ्या गावात गेली, पण दूध सापडलं नाही. शेवटी तुकाराम महाराजांना भागीरथीची दया आली आणि सांगितलं, भागीरथी तांब्या इकडे दे. तांब्या घेतला आणि जवळच बेलेश्वर महादेवाचं मंदिर होतं, महादेवाचं दर्शन घेतलं आणि महादेवाच्या समोर नंदी होता, नंदी दगडाचा. तुकाराम महाराज गेलेत, नंदीच्या पाठीवर थाप टाकली आणि थाप टाकल्यावर नंदी उठून बसला.
वेलेश्वराचे पूजिले, दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले. वेलेश्वराचे पूजिले, दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले, दूध नंदीचे काढिले.
वा. आणि वेलेश्वर महादेवाची पूजा केल्यानंतर नंदीच्या पाठीवर थाप टाकली, नंदी उठून बसला आणि महाराजांनी एक लोटाभर दूध नंदीच्या काशीतून काढलं. मला सांगा, देवानं दूध काढलं बैलाच्या काशीतून, देव कसा होता आणि बैल कसा होता? हा, बैल जिवंत होता. आणि तुकाराम महाराजांनी नंदीच्या काशीतून दूध काढलं, नंदी कसा होता? नंदी निर्जीव होता, दगडाचा होता. मग देवापेक्षा संतांचं सामर्थ्य अधिक आहे का? अधिक आहे का नाही? अधिक आहे. एक आणखीन दृष्टांत देतो. भगवान परमात्मा आणखीन मोठे झाले आणि जसे लीला करतात ब्रजभूमीमध्ये, त्या गौरांग गोपिकांच्या मध्ये लीला करत असताना गोपिकांना आनंद देण्यासाठी परमात्मा एक चौर्य नावाची लीला करतात, खोडी करतात. आणि परमात्मा सर्व गोपिकांच्या घरी जातात. दही दूध माखन मिश्री परमात्मा त्या ठिकाणी खातात. आणि आता गोपिकांना ज्यावेळेस देवाला भेटण्याची इच्छा होते त्यावेळेस गोपिका खोड्यांचं निमित्त करून नंदबाबांच्या दार आणि अंगणासमोर येतात आणि घंटा घंटा दोन दोन घंटे यशोदेला खोड्या सांगत बसतात. यशोदे बाहेर ये. यशोदा म्हणते, काय झालं, कशासाठी आल्यात आज? तुझ्या लालाचे गीत गाण्यासाठी नाही आलो आम्ही, मग तुझ्या लालाच्या खोड्या सांगायसाठी आलो. असं काय केलं माझ्या लालानं? घंटा घंटा दोन दोन घंटे तसे सांगणार नाही आम्ही. तुझ्या लालाला समोर बोलव, त्याच्या तोंडावर सांगू, माघारी चुगल्या करणार नाही आम्ही. आणि देवाला पाहिल्यानंतर एक एक घंटा एक गवळण खोडी सांगायची, 10-15 मिनिटं बाकीच्या गवळणी देवाला पाहत बसायची. तिचं झालं की ती दुसरीला खुणवायची. असं करत करत देवाला पाहत होत्या, देवाच्या तो दिव्य आणि स्वरूपाचा आणि दर्शन करत होत्या. यशोदेनं सांगितलं, गोपिकांनो जा निघा, अगं माझा लाला तर लहान आहे, माझा लाला चोरी करू शकत नाही. एक गवळण म्हटले, हे यशोदे, अगं इतकी नको पाटकार राखून करू तुझ्या मुलाची, आणि तुझ्या लालात एवढी हिंमत असेल ना तर माझ्या घरी येऊन बघ म्हणावं. काय? माझ्या घरी येऊन बघ म्हणावं. नामदेव महाराज म्हणतात, ही गवळण म्हणते का नाही की माझ्या घरी येऊन बघ, याच्या मागे सुद्धा एक कारण आहे. तिला हे सांगायचं की कृष्णा बाकीच्यांचे घरं झालेत रे, अरे माझं घर राहिलं, माझ्या घरी तू आला नाही म्हणून माझ्या घरी येऊन बघ, हे यशोदेच्या समोर म्हणायचं. का म्हणत असेल हो गोपिका?
की माझ्या घरी येऊन बघ म्हणून, तर त्याचं सुद्धा कारण आहे की भगवान परमात्मा ही लीला करत असताना ज्या मथानीला देव हात लावायचे आणि जिच्यातलं नवनीत खायचे त्याच्यातलं नवनीत कमीच होत नव्हतं, दुप्पट वाढत होतं. आणि याचा संतोष गोपिकांना होता, म्हणून गोपिका देवाला घरी बोलत होत्या. नामदेव महाराज म्हणतात दुने झाले त्याचा मानिती संतोष. दुप्पट नवनीत होत असल्यामुळं गोपिका देवाला घरी बोलवायच्या, हा एक त्याच्या मागचा अर्थ आहे. चला, देवाचा हात मथानीला लागला की त्याच्यातलं नवनीत वाढत होतं, हे देवाचं सामर्थ्य. आमचे तुकोबाराय प्रथमदर्शी संसार करत असताना फार चतुराईनं संसार करत होते. आणि महाराज, आपण महाराजांचे फोटो सुद्धा काही बघितलेले असतील की महाराज बाजारामध्ये मिरच्या वगैरे विकतात, गुळ वगैरे विकतात. प्रथमदर्शी महाराज संसार करत असताना चाकणच्या बाजाराला महाराज जायचे, पण महाराजांचं भजन सुटलेलं नव्हतं. भजन पहिल्यापासून, लहानपणापासून भजन सुटलेलं नव्हतं. भजन बिना चैन न आवे राम, कोई क्या जाने कब हो जाए इस जीवन की शाम. भक्ती कर तू बन जाएंगे तेरे बिगड़े काम, भजन बिना चैन न आवे राम. भजनाच्या वाचून महाराजांचा एक क्षणही सुद्धा वाया जात नव्हता. ऐका, महाराज भजन करायचे, तेवढ्यात देहू गावातील एक म्हातारी होती आणि त्या म्हातारीच्या घरातलं तेल संपलं आणि तिनं सांगितलं, का हो तुकोबाराय, तुम्ही चाकणच्या बाजाराला उद्या जाणार ना, तर ऐका माझ्या घरातलं तेल संपलेलं आहे आणि म्हणून तुम्ही चाललेत बाजारला, तर जात असताना ही जी एवढी तेलाची कॅन माझी घेऊन जा आणि तिकून येता येता तेल घेऊन या. महाराज म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही. तिनं 2 आणे त्या तेलाच्या कॅनीत टाकून दिले आणि ती कॅनीचं झाकीन लावून महाराजांच्याकडे दिलं. महाराज गेलेत चाकणच्या बाजाराला. बाजार संपल्यानंतर महाराजांनी तेल आणलं त्या म्हातारीचं आणि तिच्या स्वाधीन केलं. संध्याकाळी तिचा असं ठरलेलं होतं की 2 आण्याचं तेल तिला 8 दिवस जात होतं. पण ऐका, तुकाराम महाराजांचा हात लागला होता त्या कॅनीला, त्या तेलाला तुकाराम महाराजांचा हात लागला होता. 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, महिना झाला तरी त्या कॅनीतलं तेल संपत नव्हतं. पण महिला मंडळींचा एक स्वभाव आहे, जोपर्यंत त्यांना एखादी गोष्ट माहीत होऊ द्या, फक्त जोपर्यंत दुसरीला सांगत नाही त्यांचं पोट असं गच होतंय, गच असं पोट फुगल्यासारखं होतंय. आणि मग ती महिला मंडळी दुसरीला सांगते, हे बघ तुला सांगते दुसरीला सांगू नको, हे बघ अंसाबाई तुला सांगते दुसरीला सांगू, हे तुळसाबाई तुला सांगते दुसरीला सांगू नको. असं करणे करणे जे पंजना हा संपूर्ण देहू गावात ही वार्ता पसरली आणि सगळ्यांच्या कॅटल्या पुढच्या बाजारात, चाकणच्या बाजाराच्या आदल्या दिवशी तुकाराम महाराजांच्या. लोक हुशार आहेत, लोकांना फक्त माहीत पडू द्या की इथनं आपला फायदा आहे. मग तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी लोक येतात वजं टाकायला.
सर्व देहू गावातले लोक आले, महाराज तेलाच्या कॅनी 2200-2500 रुपया लोक गेल्या, आमची एवढी तेलाची कॅन घेऊन जा आणि 2 आण्याचं तेल आम्हाला आणा. महाराज म्हणत बिचारा माझे दोनच हात आहेत, इतक्या काटल्या कशा काय नेऊ? लोक म्हणत तुम्ही चिंता करू नका. एक बांबू आणला काढून लोकांनी महाराजांच्या खांद्यावर दिला आणि प्रत्येक कॅन आपली सुतळीनं बांधून त्या बांबूला त्याच्यावर अशा लगेच नावाच्या चिठ्ठ्या गिठ्ठ्या सगळं पॅक केल्या. माझं उदाहरण संपलं आहे का? देवाचा हात मथानीला लागला तर त्याच्यातलं नवनीत संपत नाही. हे जर भगवान परमात्म्याचं सामर्थ्य असेल तर आमच्या तुकोबारायांचा हात साध्या तेलाच्या कॅनीला लागला तर त्याच्यातलं तेल संपत नाही. हे तुकोबारायांचं सामर्थ्य आहे. जर सामर्थ्याच्या दृष्टीनं विचार केला तर संतांचं तागडं वर आहे. स्वरूपदृष्ट्या विचार केला तर संत आणि देव एक आहेत. गौणी वृत्तीनं विचार केला तर देव आणि संत एक. एका माणसानं उठून उभं राहून सांगितलं, महाराज तुम्ही म्हणता ठीक आहे, कळालं आम्हाला, पण आम्ही दररोज हरिपाठात जातो आणि आम्ही असं ऐकलं हरिपाठात की जर आम्ही हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा तर आम्हाला पुण्य लागते देवाचं नाव घेतल्यानंतर, तर संतांचं नाव घेतल्यानंतर आम्हाला पुण्य लागेल का? महाराज म्हणतात अरे पुण्य काय, पुण्यवंत होऊन जाशील. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे,
पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे,
पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे,
पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे, पुण्यवंत भावे.
घेता सजनाची नावे, घेता सजनाची नावे, निघे माझी वाचा तुटी, निघे माझी वाचा तुटिया.
जनाची नावे घेता सज्जना नावे, वाचा तुटी, वाचा.
महाराज म्हणतात, तुला जर पुण्य लागत असेल तर संत महात्म्यांचं नाम घेतल्यानंतर पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाचे नाव. सज्जन या शब्दाचा अर्थ आहे सत्स्वरूपाला जे प्राप्त झालेले आहेत अशा संत महात्म्यांचा नामाचा उच्चार केला तर मनुष्य पुण्यवंत होतो. वंत हा प्रत्यय लागलेला आहे, अर्थात अमाप असं पुण्य तुमच्या पदरी पडू शकतं संत महात्म्यांचा नामघोष केल्यानंतर. पण मला एक सांगा, या जगातलं जाऊ द्या, तुमच्या गावातलं सांगा, आजकाल लोक पुण्याच्या मागे आहेत का पैशाच्या मागे आहेत? लोकांना जास्त पुण्य आवडतंय का पैसा? आता जर तिकडून दौंडी आली की मोदीचे 2-2 हजार रुपये आले, लवकर या 10 मिनिटात, कीर्तनात थांबल का कोणी? लोक म्हणतील कीर्तन तर उद्या बी ऐकता येईल. हा ऐका, पुण्य पुण्य आहे का नाही? पुण्याच्या मागे या काळात कोणीच नाही. त्याचं कारण असं आहे, जगताची जेवढी रहाटी आहे तेवढी सगळी धनाला धरून आहे. या जगात सगळे लोक पैशाच्या मागे आहेत. लहान मुलाला सुद्धा दुकानात जात असताना त्याला जर सांगितलं की बाळा दुकानात जाय तर तो जात नाही. पण त्याला सांगितलं की 10 रुपयाचं दूध आण आणि 5 रुपयाचे तुला चॉकलेट आण, तर तो पळत पळत जातो. सगळे लोक पैशाच्या मागे आहेत. पारा डोळण पाप सारी, हो नारायण बघतो, पैशासाठी माणूस झुरतो, पैशासाठी मरतो. हो वासुदेवाची ऐका वाणी, अहो जगात नाही राम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे. माणूस काम नाही करत, कोण काम करतंय? पैसा. पैसा काम करतो. हो पैशाची जादू लय न्यारी, तान्ह्या पोराला त्याची हाव, येती मागून वळतया पैशा पाठी धाव, पैशा पायी सारी माणस, अहो या दुनियेची गुलाम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे. पैसा काम करतो, माणूस काम करत नाही. एका गावात एक परशा नावाचा माणूस होता, पोरगा, आणि त्याला सगळे लोक परशा परशा म्हणायचे. त्यानं थोडासा उद्योग केला आणि ट्रॅक्टर वगैरे घेतलं. मग लोक म्हणायला लागले, परशुराम बरं चाललं का बाळा आता? नाव बदललं त्याचं, परशाचा परशुराम झाला. मग त्यानं दुसरं ट्रॅक्टर घेतलं, JCB घेतली. मग इलेक्शनला उभा राहिला, निवडून आला. मग लोक म्हणत परशुराम भाऊ आले बरं, ते बस रस्ता सोडा, परशुराम भाऊ. अरे पैसो तेरो तीन नाम, परशा परशु परशुराम. पैशाचे पैसा नाव बदलले पैशानं. ऐका, माणूस असं म्हणतात, एक नूर आदमी 10 नूर कपडा. चांगले कपडे घाला तुम्ही, लोक तवाच घाबरतात. तुमच्यासोबत जास्त चर्चा केलं तर त्या वाटतं इंग्लिश शिकेल असं का काय शिकेल. तुम्ही पेपर जरी उलटा धरला तरी चालतो, फक्त असं up to date राहायचं. एक नूर आदमी 10 नूर कपडा. म्हणून या जगताची जेवढी राहाटी आहे तेवढी सगळी राहाटी धनाला धरून आहे. पण महाराज म्हणतात, ऐका, जरी तुम्हाला वाटत असेल की पैसा या जगात मोठा आहे, पण लक्ष देऊन ऐका, या पैशाला देशाची, काळाची आणि जन्माची मर्यादा आहे. पैशाला देशाची, काळाची आणि जन्माची मर्यादा आहे. देशाची मर्यादा आहे. तुमचे किती चांगले पैसे असू द्या, 500चे, 1000चे, 2000च्या नोटा, पण जर तुम्ही अमेरिकेत गेले तर तुमचे हे पैसे चालत नाही, दुसऱ्या देशात चालत नाही. तिथं डॉलरमध्ये, रुबोमध्ये, अनेक ते त्या देशाचं जे चलन असेल त्याच्यामध्ये ते आणि रूपांतरित करावे लागतात. पैशाला देशाची मर्यादा आहे, पैशाला काळाची मर्यादा आहे. मला सांगा, आताच्या 500पेक्षा 2000ची दिसूनच नाही राहिली आता. आताच्या 500पेक्षा पहिली 500 चांगली होती का नाही? चांगली होती का नाही? मस्त होती का नाही? ती जर भिजली बी खिशात तर वाळत होती लवकर आणि फाटत नव्हती. ही ताबडतोब भिजती. पण आता ते असतील बी कोणाकडे, तर आता जमतात का त्याचं? नाही जमणार. का? त्या पैशाला काळाची मर्यादा आली. बंद झाल्या, त्याला काळाची मर्यादा आली, त्याच्यातून कागदात काही फरक नाही राहिला. ऐका, पैशाला काळाची मर्यादा आहे, तशीच पैशाला जन्माची मर्यादा आहे. तुम्ही कितीही संपत्ती कमवा, पण तुमची ही संपत्ती पुढच्या जन्मात तुम्हाला नेता येत नाही, पुढच्या जन्मात तुम्हाला नेता येत नाही. बरोबर महिला मंडळी हुशार असतात, बरोबर अंगठीत जर राहिली तर त्याच्यावरूनच रडतात, बाई आणि किती चांगले दिसत होते, त्याच्या हातातला तो छल्ला.